अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय एकोणतीसावा. वामदेव राक्षस संदर्शन भस्म महिमा वर्णन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. नामधारक विनवी सिद्धासी मागे कथा निरूपिलेसी भस्म महात्म्य श्री गुरुसी पुसिले त्रिविक्रम भारतीने. पुढे कथा कोणे परी झाले असे गुरुचरित्र निरोप घ्यावे सविस्तारे सिद्धमुनी कृपा सिंधू. ऐसे विनवी शिष्य राणा एकोणी सिद्ध प्रसन्न वदना सांगतसे विस्तारुण भस्म महात्म्य परियसा. श्री गुरु म्हणते त्रिविक्रमासी भस्म महात्म्य तुझ पूजसी भस्म महात्म्य मज पूजसी एक चित्ते करुणी मानसी सावधान ऐकपा. पूर्वापरी कृतायुगी वामदेव म्हणती जे योगी प्रसिद्ध गुरु होता जगी वर्तत होता भूमीवरी. शुद्ध बुद्ध ब्रह्मज्ञानी गृहदारा विवर्जोणी कामक्रोधादी त्यजुनी हिंडत असे महिवरी. संतुष्ट निस्पृह असे मौनी भस्म सर्वांगी लावणी जटाधारी असे मुनी. वल्कला वस्त्र व्याघ्राजिन ऐसे म्हण मणी ऐसे मुनी भूमंडळांतु नाना क्षेत्र असे हिंडतु पातला क्रौंचारण्यातु. जेथे नसे संचार मनुष्य मात्र तया स्थानी असे एक ब्रह्मराक्षसु भयानकू. मनुष्यांदी जीवाणेक भक्षित असे परियसा ऐसे अघोरवणांतु वामदेव येला हिंडतु ब्रह्मराक्षस अवलोकित गेला धावतु भक्षावया. ब्रह्मराक्षस क्षुधाक्रांतु आला भक्षु भक्षु म्हणतु कटाकटा दात खातू मुख पसरोणी आला जवळी. राक्षसी येता देखुणी वामदेव शंका न करी म्हणी उभा असे महाज्ञानी पातले राक्षस तयाजवळी. राक्षस म्हणी संते संतोष बहुतू ग्राम वसे ग्रास बर्वे लाधला म्हणतू भक्षावया कांक्षा बहुतू येवणी धरेला आलिंगोनी. आलिंगिता मुनिवरासी भस्म लाधले राक्षसासी जाहला ज्ञान तयासी जाती स्मरण जन्मांतरीचे. पातके गेले जळोनी जाहला राक्षस ब्रह्मज्ञानी जैसे लागता चिंतामणी लोह सुवर्ण केवी होय. जैसा मानस सरोवरासी वायस जाता होय हंसे अमृत पाजता मनुष्यासी देव होय परियसा. जैसा का जंबू नदी जंबूनदीतू घालिता मृत्तिका कांचन त्वरितू पैसा पापी जाहला पुणितू मुनीश्वरांचे अंगस्पर्शे. समस्त मिळतील कामना दुर्लभ सत्पुरुषाचे चरणा दर्शन होता तक्षणा पापा वेगळा होय नरू. ब्रह्म राक्षसू भयानको काय सांगो त्याचे भूक गज तुरंत मनुष्य लोक सकळ आहार करी नित्य. इतुके भक्षिता तयांसी नवचे भुके परियसी तृषाक्रांत समुद्रेसी प्राशन करिता नवचेष्टशा. ऐसा पापिष्ट राक्षसू होता वामन अंगस्पर्शू गेले क्षुधा तृषा क्रोशू जाहला ज्ञानी परियसा. राक्षसू ज्ञानी होवनी लागला मुनीचा चरणी त्राही त्राही गुरु शिरोमणी तू राक्षस तू साक्षात ईश्वरू. तारी तारी मुनीश्वरा बुडालो अघोर सागरा उद्धरावे दातारा कृपा सिंधू जगदीश्वरा. तुझे दर्शन मात्रेसी जळाले पापराशी तू कृपाळू भक्तांसी तारी तारी जगद्गुरु. याणे परी मुनीश्वरासी विनवी ब्रह्मराक्षसी वामदेव कृपा सुरसी पुसतसे तय होई. वामदेव म्हणे तयासी तू कवण कवण वंशी ऐसे अघोर ठाई वससी मनुष्य मात्र नसते ठाई. ऐकोणे मुनीचे वचन ब्रह्मराक्षसू करीन म्हण विनवितसे कर जोडन ऐक त्रिविक्रम मुनिराया. ब्रह्मराक्षसू तये वेळी आपण आसी ज्ञान झाले सकाळी जाती स्मरण अंतकाळी पूर्वापरीचे स्वामी. तयामध्ये माझा दोष उत्कृष्ट जन्म पंचवीस दिसत असे प्रकाश ऐका स्वामी वामदेवा. पूर्वजन्म पंचवीसी होतो राजा यवनदेशी दुर्जय दुर्जय नामा आपणासी दुराचार वर्तलो जाणा. म्या मारिले बहुत लोक प्रजेसी दिदले अनंत दुःख स्त्रिया वारिलो अनेक राज्यमध्ये करुणी. वरिले स्त्रिया व्यतिरिक्त बलात्कार धरी अमित. एक दिवसी देऊनी रती पुनरपी न भोगी तयांसी. एके दिवसी एकेसी रती देऊनी त्यजी त्यासी ठेवी अंतगृहेसी पुनरपी त्याते न देखो नयनी. ऐसे अनेक स्त्रियांसी ठेविले अंतगृहेसी माते शापिती अहर्निशी दर्शन न दिले म्हणूनिया. समस्त राजे जिंकुनिया आणिलो स्त्रिया धरुणिया एक एक दिवस भोगुनिया त्याते ठेवी अंतर्गृही. जे स्त्रिया रूप असती बळे आणून देती तरती जे नयेती संतोष वृत्ती द्रव्य देऊनी आणवी आपण. विप्र होते माझे देशी जाऊनी आणले राहिले अनेक देशी जाऊनी आणले त्या स्त्रियांसी भोगिलो आपण उन्नतपणे. पतिव्रता सुवासिनी विधवा मुख्य धरुणी आणि त्यात भोगी उन्नतपणे रजस्विला स्त्रियासी देखा. विवाह नव्हता कन्येसी बलात्कारे भोगी त्यांसी याणे परी समस्त देशी उपद्रविले मदांधपणे. ब्राह्मण स्त्रिया तिन्ही शत शतचारी क्षत्री ख्यात वेश्वणी वरिलो मी शट शट शत शूद्र स्त्रिया सहस्र जाणा. एक शत चांडाळणी व सहस्र वरिलो कुलिंदिनी पांच शत स्त्री डोंबिणी राजकिरणी वरिलो शतचारी. असंख्यात वरवाणिता वारवणिता भोगिलो मी उन्मता तथापि माझा मन तृप्त नाही जाहलो स्वामिया. इतुके स्त्रिया भोगून संतुष्ट नव्हे माझे मन विषय आसक्त मद्यपान करी नित्य उन्मत्ते. वर्तता येणे परी देखा व्याधिष्ट झालो यक्ष्म यक्ष्मदीपका. परराष्ट्र राज्य चालवणी ऐका राज्य हिरतले स्वामिया. ऐसा परी आपणासी मरण झाले परियसी नेहले यमपुरासी नरकामध्ये घातले. देवाचं सहस्र वर्षे दहा वेळा फिरले ऐकू पितरांसहित आपण देखा नरक भोगिलो याणे परी. पुढे जन्म झालो प्रेतवंशी विद्रुप देह परियसी सहस्र शिश्ने अंगासी लागली अस्ति परियसा. याणे परी दिव्यशत वरुष कष्टलो क्षुधाक्रांत पुनरपी पावलो यमपंथ अनंत कष्ट भोगिलो. दुसरा जन्म आपणे आसी व्याघ्र झालो जीवहिंसी अग अजगरू जन्म तृतीयेसी चौथा झालो लांडगा. पाचवा जन्म आपणे आसी ग्राम सुकर परियसी सहावे जन्म झाले कैसी सरळ होऊन जन्मलो. सातवे जन्मी झालो श्वाणू आठवा चुंबकू जंबुक मतिहीनू नववा जन्म रौद्रो हाताही हरिणू दहावा झालो परियसा. मर्कट जन्म एकादशी घरी झालो द्वादशी जन्म तेरावे मुंगसी वायस झालो चतुर्दशा. जन्म आपण पंचादशी जांबवत झालो क्लेशी राण मुकुट मी षोडशी जन्म झालो परियसा. सप्तादश जन्म आपण गार्धब झालो अक्षिहीन मार्जाल योनीस भावून आलो अष्टादशेसी. एकोणविसावे जन्मासी मंडूक झालो परियसी. कासव जन्म विंशतीसी एकविसावा मत्स्य झालो. बावीसावा जन्म थोरू झालो तस्कर उंदीर दिवांध झालो बधिर उलूक जन्म तेविसावा. जन्म चतुर्विंशतीसी झालो मंजर कुंजर तामसी पंचवीसाव्या जन्मासी ब्रह्म राक्षस आपण देखा. क्षुधाक्रांत अहर्निशी कष्ट तुम्ही परियसी निराहार अरण्यवासी वर्तत असे स्वाम्या तुम्हा देखता अंतकरण. वासना जाहले भक्षण म्हणून आलो धावून पापी रूप आपण देखा तुझे अंगस्पर्श होतात जाती स्मरण राहिलो आता सहस्र जन्माचा दुष्कृता दिसत असे स्वामिया. माते आता जन्मपुरे तुझे अनुग्रहा भितरे घोरांधरी संसार आता यातना कडे करा. तू तारक विश्वासी म्हणून मथे भेटलासी तुझे चरण महिमा कैसी स्पर्श होता ज्ञान जाहले. भूमीवरी नर असती तैसा तैसा रूप दिसती अति तुझे महिमा दिसे ख्याती निरोपावे दातारा. ऐसा पापी दुराचारी आपण असे वनांतरी तुझे अंग स्पर्श मात्री ज्ञान झाले अखिल जन्मीचे. कैसे महिमा तुझे अंगी ईश्वर होसील की जंगी आम्हा उद्धारावया लागी आलासी स्वामी वामदेव. ऐसे म्हणता राक्षसासी वामदेव सांगे संतशी भस्म महिमा आहे ऐसी माझे अंगीचे परियसा. सर्वांग माझे भस्मांकितू तुझे अंगा लागले किंचितू त्याने झाले तुझे चेतू ज्ञान प्रकाश जन्मांतरीचे. भस्म महिमा अपरंपारू ब्रह्मादिका अगोचरू याची कारणे कर्पूर गौरू भूषण केले सर्वांसी. ईश्वरे वंदिले वस्तूसी वर्णिता अशक्य आम्हासी तोची शंकर व्योमकेशी झाणे भस्म महिमान. जरी तू पुससी आम्हासी सांगेन दृष्टांत परियसी आम्ही देखील दृष्टीचे अपार महिमा भस्माचे. विप्र एक द्राविड देशी आचारहीन परियसी सदा रती शूद्रिणीसी कर्मभ्रष्ट वर्तत होता. समस्त मिळून विप्रयाती तया द्विजा बहिष्कारिती माता पिता दाई जगोती त्याजिया त्याजी बंधुवर्ग याने परी तो ब्राह्मणो प्रख्यात झाला आचारहीन शूद्रिणी ते वरुण होता काळ क्रमुणिया. ऐसे पापी दुराचारी तस्कर विद्या उदरभरी आणिक स्त्रियांशी व्यभिचारी उन्मत्तपणे परियसा वर्तता. ऐसे एके दिवसी गेला होता व्यभिचारेसी तस्कर विद्या करिता निशी वधिला शूद्र एके त्यासी. वधुनिया विप्रासी ओढोणी नेले तेची निशी टाकिले बहिर्ग्रामीसी अघोर अघोरस्थळी परियसो. श्वाणू एक तया नगरी बैसलो होता भस्मावरी क्षुधाक्रांत अवसरी गेला हिंडत प्रेतघाणी. देखोणी तया प्रेतासी गेला श्वाणू भक्षावयासी प्रेतावरी बैसुनी हर्षी क्षुधा निवारण करीत होता. भस्म होते श्वानाचे पोटी लागले प्रेताचे ललाटी वक्षस्थळी बाहुभोटी लागले भस्म परियसा. प्राण तजिता द्विजवरू नेहले होते यमकिंकरू नाना परी करिता मारू नेहत होते यमपुरासी. कैलासपुरीचे शिवदूत देखोनी आले तया प्रत भस्म सर्वांगी घुलीत म्हणता म्हणती याते कवण नेहले याथे योग्य शिवपुरा केवी नेले यमकिंकरा म्हणून धावती वेगवक्रा यमकिंकरा मारावया. शिवदूत येता देखोणी यमदूत जाती पळोनी तया द्विजाते सांडोणी गेलो आपण यमपुरासी. जावणी सांगती यमासी गेलो होती भूमीसी आणि होतो पापीसी अघोर रूपे करुणिया. ते देखुनी शिवदूत धावत आले मारू म्हणत हिरोणी घेतले ते प्रेत वधित होते आम्हासी. आता आम्हा काय गती कधी नवचे त्या क्षिती शिवदूत येऊनी मारती म्हणून विनविती यमासी. ऐकोणी दूतांचे वचन यमू निघाला कोपून गेला त्वरित टाकून शिवदूता जवळी देखा. यमू म्हणे शिवदूतांसी का मारिले माझा किंकरासी हिरोणी घेतले पापीसी केवी नेता शिवमंदिरा. त्याचे पाप असे प्रबळ जितुके रंगंगेत असे वाळ तयाहुनी अधिक केवळ अघोर रूप असे देखा. नव्हे योग्य शिवपुरासी याथे बैसुनी विमानसी केवी नेता मूढपणेसी म्हणून कोपे यमू देखा. ऐकोणी यमाचे वचन शिवदूत सांगती विस्तारून प्रेत कपाळी लांछन भस्म होतो परियसा. वक्षस्थळी ललाटेसी बाहू मुळी कंक कर कंकणेसी भस्म लाविले प्रेतासी केवी रात्री तुझे दूत. आम्हा आज्ञा ईश्वराचे भस्मांकित मानवाचे जीव आणावा त्या नराचे कैलासपदी शाश्वत. भस्म असता कपोळी केवी तुझे दूत.
आतळी वधित होतो तात्काळी सोडिलो आम्ही धर्मासी. पुढे तरी आपुले दूता बुद्धी सांगा तुम्ही आता ते नर असती भस्मांकिता त्याते तुम्ही न आणावे. भस्मांकितू नरासी दोष न लागती परियसी तो होग्य योग्य होय स्वर्गासी म्हणून सांगती शिवदूत. शिवदूत वचन ऐकून यमधर्म गेला परतून आपुले दूत पाचारणी सांगतसे परियसा. यमू सांगे आपुले दूता भूमीवरी जाऊनी आता जे का असती भस्मांकिता त्याते तुम्ही न आणावे. अनेक परिदोष जरी केला असेल धुरंधरी त्यात नाणावे आमच्या पुरी त्रिपुंड्र टिळक नरासी रुद्राक्ष माळा ज्याचे गळा लाविले असे त्रिपुंड्र डिळा त्याते तुम्ही नको आतळी आज्ञा असे ईश्वराचे. वामदेव म्हणे राक्षसासी या विभूतीचे महिमा ऐसी आम्ही लावितो भक्तीसी. देवादिका दुर्लभू कवण वर्णू सखे सदा लावितो भस्मासी ईश्वर वंदिले वस्तुसी पाहे पाय ईश्वर प्रीतीसी. ऐकोणे ग्राम वामदेवाचे वचन ब्रह्मराक्षसू करीण मन उद्धरावे जगजीवन ईश्वर तुझी वामदेवा. तुझे चरण मज भेटले सहस्र जन्मीचे ज्ञान झाले काही पुण्य होते केले त्याने भेटणे त्याने गुणे भेटलासी तू. जधी आपल्या राज्यकरिता केले पुण्य भस्म स्मरले आता तळे बांधलो राणांतू दिलो भूमी ब्राह्मणासी इतुके पुण्य आपणासी घडले होते परियसी. वर कड सर्व केले दोषी राज्यकरिता स्वामी त्यांनी तरी नेले यमपुराशी यसले पुसले यमचित्रगुप्तासी माझे पुण्य त्या यमासी चित्रगुप्त सांगितले. तधी माते यमधर्म आपण सांगितले होते हे पुण्य पंचविंशती होता जन्म फल येईल म्हणून ते या पुण्यापासून भेट झाली तुझे चरण कर्ण स्वामी उद्धारण जगद्गुरु वामदेवा. या भस्माचे महिमान कैसे लावावे विधान कवण मंत्र उच्चारण विस्तारुणी सांग मज. वामदेव म्हणे राक्षसासी विभूती धारण मज पुससी सांगेन आता विस्तारेचे एक चित्ते ऐकपा. पूर्वी मंदारगिरी पर्वती क्रीडेसी गेला गिरिजापती कोटी रुद्रादिगण सहती बैसला होता वालगेसी. तेहतीस कोटी देवांसहितू देवेंद्र तेथा आला त्वरितू अग्नि वरुण यमसहितू कुबेर आलू कुबेर वायू आले येथे गंधर्व यक्ष चित्रसेन खैसर पन्नग विद्याधरण किम पुरुष सिद्ध साध्य जाण आला गुह्यक सभेसी. देवाचार्य बृहस्पती वसिष्ठ नारद तेथे येती अर्यमादी पितृसहिती तया ईश्वर बालकासी. दक्षादी ब्रह्मा येरे सकळ आला समस्त ऋषी कुळ उर्वशादी अप्रसा अप्सरा मेळ आले ईश्वर सभेसी. चंडिका सहित शक्ती देखा आदित्यादी द्वादशार्का अष्टवसु मिळन एका आले समस्त शिवापासी. अश्विनी देवता परियसी विश्वदेव मिळून हर्ष आले ईश्वर सभेसी ऐक ब्रह्म राक्षसा. भूपती महाकाळ नंदिकेश्वर महानीळ काठी कर दोघे भले अभय पार्श्व उभे असती. वीरभद्र शंख कर्णू मणिभद्र घंट कर्ण वृकोदर देवमान्य कुंडोदर आला तेथे. कुंभोदरो मंडोदरू विकट कर्ण कर्णधारू धारकेतू महावीरू भूतनाथू आला तेथे. भृंगारिटी भूतनाथू नाना रूपी गण समस्तू नाना वर्ण मुख्य ख्यातू नाना वर्ण शरीर अवयवी. रुद्रगण रूपे कैसी सांगेन एका विस्तारेसी कित्येक कृष्णवर्णेसी श्वेतपीत धूम्रवर्णे. हिरवे ताम्र सुवर्ण लोहित चित्र विचित्र वर्ण मंडुका सारिखे असे वदन रुद्रगण आला तेथे आला नाना आयुध शस्त्रेंसी नाना वाहन भूषणेसी व्याघ्र मुख कित्येकांसी किती सुकर गजमुखी किती एक नकर नक्रमुख कित्येक श्वान शृंगाल मुख.
उष्ट्रवदन किती एक किती शरभ बहिरुंड वदनी सिंहमुख किती एक किती घोर मुब मुख बक किती एका मुख एक दोन्ही मुख गण देखा. चतुर्मुख किती एक चतुर्भुज गण अनेक किती एक नाही मुख. ऐसे गण येती देखा एक हस्त द्विहस्तेंसी पांच सहा हस्तकेंसी पाद नाही कितेकांसी बहुपाद किती जाना कर्ण नाही कितेकांसी एक कर्ण अभिनवेसी बहुकर्ण परियसी. ऐसे गण येती तेथे किती एका नेत्र एक किती चारी नेत्र मुख किती स्थूळ कुब्जक. ऐसे गण ईश्वराचे ऐसे परीचे गण सहितु बैसला होता मूर्तिमंतु सिंहासन रत्न खचितो. सप्त प्रभावळींचे आरक्त एक प्रभावळी ती एवरी रत्न जडली अनुपम्य दिसे निर्मळी सिंहासनी परियसा. दुसरी एक प्रभावळी वर्णे हेम पिवळी मिरवी तसे रत्नवोळी सिंहासन ईश्वराचे. प्रभावळी तिसरी ऐसी असती जडली कुसरी येसी नीलवर्ण रत्न ऐसी सिंहासन शंकराचे. शुभ्र चौथी प्रभावळी रत्न खचित असे कमळी आरक्त रत्न असे जडली सिंहासन ईश्वराचे. वैडूर्य रत्न खचित मोती जडले असे बहुत पांचवी प्रभावळी ख्यात सिंहासन ईश्वराचे. सहावी भुवी नीलवर्ण भीतरी रेखा सुवर्ण रत्न जडित असे गहन अपूर्व सिंहासन ईश्वराचे. सातवी ऐसी प्रभावळी अनेक रत्ने असे जडली जे विश्वकर्मान रचिली अपूर्व देखा त्रिभुवनातू. ऐसे सिंहासनावरी बैसला असे त्रिपुरारी सूर्यकोटी तेजासरी भासत असे परियसा. महाप्रळय समयासी सप्तार्णव मिळती कैसी तैसा स्वाच्छोच्छासी बैसला असे ईश्वरू. भालनेत्र ज्वाळमाळा सर्व त्याग्नी जटामंडळा कपोळी चंद्रमंडळा शोभत असे सदाशिव. तक्षकू देखा वामकर्णी वासुकी काणी असे दक्षिणे दोघे तया दोघांचे नयनी नीलरत्न परिदिससी. नीलकंठ दिसे आपण नाग हार आभरण सर्पांचेची कंकण मुद्रिका देखा सर्पाचे. मेखला तया सर्पांचे चर्म परिधान व्याघ्रांचे शोभ घंटा दर्पणाचे ऐसा परी दिसत असे. कर्कोटक मधा पद्म महापद्म केले नुपुरे पायी जाणा जैसा चंद्र संपूर्ण तैसा शुभ्रू दिसत असे. म्हणून कर्पूर गौर म्हणती ज्ञानी ध्यायीजे पशुपती ऐसा भोळा चक्रवर्ती बैसला असे सभेतू. मुकुट रत्न असे शिरी नागेंद्र के असे केयुरी कुंडलाचे दीप्ती थोरी दिसत असे ईश्वरू. कंठी सर्पांचे हारू नीलकंठ मनोहरू सर्वांगी सर्पाचे अलंकारू शोभत असे ईश्वरू. शुभ्र कमळ की अर्चिला की चंदन असे लेपिला कर्पूर कळेने पूजिला तैसा दिसे ईश्वरू. दहा भुजा विस्तारीसी एक एक हाती आयुधेसी बैसला असे सभेसी सर्वेश्वरू शंकरू. एके हाती त्रिशूळ देखा दुसरे डमरू सुरेखा येरे हाती खडगनिका शोभत असे ईश्वरू. प्राणीपात्र एका हाती धनुष्य बाण करे शोभती खडग फरशू येरे हाती अंकुश करी मिरवीत असे. मृगासनी कमळ देखा धरिला असे पिनायका दहा भुजे दिसेनिका बैसला असे सभेसी. पंचवक्र सर्वेश्वरू एक एक मुखाचे विस्तारू दिसत असे अलंकारू सांगेन ऐका श्रोतेजना.
कलंकाविण इंद्र जैसा किंवा क्षीरफेना सरिसा भस्मभूषित रूप कैसा मन्मथा ते दाहोनिया. सूर्य सूर्याग्नी चंद्र सूर्याग्नी नेत्र नाग हारकंठी सूत्र दिसे मूर्ती पवित्र सर्वेश्वरू परियसा. शुभ्र तिलक कपोळी बर्वे शोभे चंद्रमौळी हास्य वदन असे केवळी अपूर्व देखा श्री शंकरू. दुसरे मुख उत्तरेसी शोभतसे विस्तारेसी ताम्रवर्ण करकमळेसी अपूर्व दिसे परियसा. जैसा डाळिंबाचे फळ किंवा प्रातः रविमंडळ तैसे मिरवे मुख कमळ ईश्वराचे परियसा. तिसरा मुख पूर्व दिशेसी गंगा अर्धचंद्र शिरसी जटा बंधन केले कैसी सर्पाचा वेष्टोनी. एक मुख दक्षिणेसी मिरवे निळवर्णेचे विक्राळ दाढ दारुणेसी दिसत असे ईश्वरू. मुखाहुणी ज्वाला निघती तैसा दिसे ब्रह्ममूर्ती रुंडमाळा शोभताती सर्प वेष्टित परियसी. पाचवा असे जैसे वंदन वदन व्यक्ताव्यक्त असे जाण साकार निराकार गुण सगुण निगुण ईश्वरू. सलक्षण निर्लक्षण ऐसा शोभतसे वदन परब्रह्म वस्तू जाण सर्वेश्वरू पंचमुख. काळ व्याळ सर्प ऐसा शोभतसे वदन परब्रह्म वस्तू जाण सर्वेश्वरू पंचमुख. काळ व्याळ सर्प बहुत कंठी माळा मिरवे व्याख्यात चरण मिरवितसे आरक्त कमळा परी ईश्वरू. चंद्रा सारिखे नख देखा मिरवे चरणी तो पादुका अलंकार सर्प दे ऐका शोभतसे परमेश्वरू. व्याघ्रांबराचे पांघुरणे सर्प बांधला असे आपण गाठी बांधला असे जाण नागबंदी करुणी. नाभी चंद्रावळी शोभे गहन चंद्रावळी शोभे गहन हृदय कृताक्षर होम उभे. परमार्थ रूप लाभे भक्तजना मनोहरू. ऐसा रुद्र महाभोळा सिंहासनी आरूढ जाहला पार्वती सहित भला बैसला असे परमेश्वरू. पार्वतीचा शृंगारू नाना परीचा अलंकारू मिरवीतसे अगोचरू सर्वेश्वरी परियसा. कनक पंचक गोरटी मोती यांचा हारकंठी रत्न खचित मुकुटी नागबंदी दिसत असे. नाना परीच्या पुष्पजाती मुकुटावरी शोभविती तेथे भ्रमर आला पिता ती परिमळा लागी परियसा. मोती यांचे थोर जाळी मिरवीतसे मुकुटाजवळी रत्न असती ख रत्न असती खैव निळी शोभायमान दिसत असे. मुख दिसे पूर्णचंद्र मिरवीतसे हास्यमंद जगन्माता विश्ववंद्या दिसत असे परमेश्वरी. नासिक बर्वे सरळ तेथे हिरवे मुक्तात फळ त्यावरी रत्न सहोज्वळ जडले असे शोभायमान. अधर पिवळ वेली दिसे दंतपंक्तीस रत्ने जैसे ऐसे माता मिरवतसे महामाया परियसा. कानी तानवडे बेरिया रत्न खचित मिरवलिया अहंकार अलंकार महामाया लेली असे जगन्माता. पीतवर्ण चोळी देखा कचुतटी कुचतटी शोभे निका एका वेळी रत्ने एका शोभतसे कंठीहारू. काळ व्याळ सर्प थोरू स्तनपान करीती मनोहरू कैसे भाग्य देव थोरू तया सर्पांचे परियसा. आरक्त वस्त्र नेसली जैसे डाळिंब पुष्पवेली किंवा कुंकुमे मिरविली गिरिजा माता परियसा. बाहुदंड सुरेखा कांकणे मिरवे तेथे देखा रत्न खचित मिरवलेले एका लेली असे अपूर्वजे. चरण शोभे महाबर्वे असे ते नृपुरे स्वभावे ऐसे पार्वतीचे ध्यान घ्यावे म्हणती गण समस्त. अष्टमीचे चंद्र जे परिसरिसा मिरवे टिळक कपाळी तैसा त्रिपुंड्र त्रिया शब्द जैसा मोती यांचे परियसा. नाना परीचे अलंकारू अनेक परीचे शृंगारू कवण वर्णू सके पारू जगन्माता अंबिकेचा.
ऐसा शंभू उमासहितु बैसला असला सभेतू तेहतीस कोटी परिवारितू इंद्र आला वोळगेस वोळगंगेसी. आले समस्त सुरवर देवऋषी सनत्कुमार आले तेथे वेग वक्रतया ईश्वर सभेसी. सनत्कुमार तये वेळी लागत असे चरणकमळी साष्टांगी नमणी भाळी विनवी तसे शिवासी. जय जया उमाकांता जय जया शंभू विश्वकर्ता त्रिभुवनी तुची दाता चतुर्विध पुरुषार्थी. समस्त धर्म आपणासी स्वामी निरोपिले आम्हासी भवार्णव तारावयासी पापक्षयासी कारणे. आणिक एका आम्हा देणे मुक्ती होणे अल्पपुण्य चारी पुरुषार्थ याणे गुणे अनायास साधिजे. एरवी समस्त पुरण्यास पुण्यासी करावे कष्ट असमासाही साहसी हितार्थ हितार्थ सर्व मानवांसी निरोपावे स्वामिया. ऐसे विणवी सनतकुमारू संतोष होणे ईश्वरू सांगता झाला कर्पूर गौरू सनतकुमारू म्हणीसी. ईश्वर म्हणे तये वेळी ऐका देव ऋषी सकळी घडे धर्म तात्काळी ऐसे पुण्य सांगेन. वेदशास्त्र संमतेसी असे धर्म परियसी अनंत पुण्य त्रिपुंड्रे पुंड्रेसी भस्मांकिता परियसा. ऐकोणी विनवी सनतकुमारू कवण विधी लाविजे नरू कवण स्थानी द्रव्य परिकरू शक्ती देवता कवण असे. कवण कतृकी प्रमाणू कवण मंत्रे लाविजे आपण सांगा स्वामी विस्तारुणू म्हणून स्वामी चरणी लागला. ऐसे विनंती ऐकुणी सांगे शंकर विस्तारुणी गोमय द्रव्य देवता अग्नि भस्म करावे परियसा. पुरातनाचे यज्ञस्थानी जे का अस्ति मेदिनी पुण्यभोत लाविता क्षणी भस्मांकित परियसा. सद्योजातादी मंत्रेसी द्यावे भस्म तळहातेसी अग्निरित्यादी मंत्रेसी अभिमंत्रावे भस्मासी. मानस तोकादी मंत्रेसी समर्दावे अंगुष्ठेसी त्र्यंबकादी मंत्रेसी शिरसी लाविजे परियसा. त्र्यायुषेन मंत्रेसी लाविजे ललाट भुजेसी याणे मी त्रिमंत्रे परियसी स्थानी स्थानी लाविजे. अनामिका तिणी रेखोनी रेखाणी स्थानी लावावे तेची मंत्रोणी अधिकण लाविजे भ्रव होणी भ्रव समान लाविजे. मध्यमा नामिका अंगुळेसी लाविजे पहिले ललाटेसी प्रतिलोम अंगुष्ठेसी मध्यम रेखा काढिजे. त्रिपुंड्र याणे परी लाविजे तुम्ही परिकरी खाचे विस्तारे ऐका करे सी सांगेन एक एक चित्ते नाव देवती देवता विख्यातेसी. आहे ती एक एक रेखासी अकार गायत्री परियसी भूरात्मा रजगुण ऋग्वेद आणि क्रियाशक्ती भ्रातसवण असे ख्याती. महादेव देव म्हणती प्रथम रेखा याणे परी. दुसऱ्या रेखेचे देवता सांगेन एका विस्तारता उकार दक्षिणाग्नि देवता नभसत्व जाणावा. यजुर्वेद म्हणजे त्यासी मध्या माध्यम दिन सवय परियसी इच्छा शक्ती अंतरात्मेसी महेश्वर देव जाणा. तिसरे रेखा मधिलासी म कार आहवनीय परियसी परमात्मा देव हरुषी ज्ञानशक्ती तयासी. तृतीय सवण तयासी अधिदेवता परियसी शिवेची जाणा निर्धारेसी तीन रेखा याणे विधी. ऐसे नित्य नमस्कारुणी त्रिपुंड्र लाविजे भस्मेनी महेश्वराचे व्रत म्हणून वेदशास्त्र बोलताती. मुक्त काम जे लाविती त्यासी नाही पुनरावृत्ती जे जे म्हणी संकल्पिती लाधे चारी पुरुषार्थू. ब्रह्मचारी गृहस्थासी वानप्रस्थ यतीश्वरासी समस्त लाविजे हर्षी भस्मांकित त्रिपुंड्र. महापापी असेल आपण उपपातक जरी जाणा भस्म लाविता तक्षणा पुण्यात्मा तोची होय. क्षत्रिय वैश्य शूद्र द्विविधांसी गो हत्यादी पातकांसी वीर हत्यामुनी हत्याशी शुद्धात्मा करी भस्मांकित. विधिपूर्वक मंत्रेसी जो लाविले भक्तीसी त्याचे महिमा अपारेसी वंद्य होय देवलोकी. जरी देणे जरी नेणे मंत्राविधी याने लाविजे भावबुद्धी याचे महिमा अपार निधी एक चित्ते परियसा. परद्रव्य हारो देखा परस्त्री गमन ऐका असेल पापी पर परनिंदका तोही पुनीत होय जाणा. परक्षेत्र हरण देखा परपीडन असेल जोका अपस्मारादी तो तोडी पातका तोही होय पुनीतू. गृहदाह केले दोषी असत्यवादी परियसी पैशून्यपणे पापीसी वेद विक्रय पापी जाणा. कुल साक्षी व्रत त्यागी कौटिल्य परी पोटा लागी ऐसे पापी सदा भोगी तोही पुनीत होय जाना. गाई भूमी हिरण्य दान महिषी तीळ कंबळ दान घेतला असेल वस्त्र अन्न तोही पुनीत होय जाणा. धान्य दान जलादी दान घेती नीच्यापासून त्याहे त्याने कारणे भस्मधारण तोही पुनीत होय जाणा. दासी वेश्या भुजंगेसी वृषल स्त्री रजस्वलेसी केला असेल जो का दोषी तोही पुनीत तेही पुनीत होय जाना. कन्या विधवा अन्य स्त्रियांसी घडला सांग जयासी अनुतप्त होणी परियसी भस्म लाविता पुनीत होय. रसमास लवणादिका केला असेल विक्रय जो का पुनीत भस्म संपर्का त्रिपुंड लाविता परियसा. जाणोनी अथवा अज्ञानता पाप घडला असंख्याता भस्म लाविता पुनिता पुण्यात्मा होय जाणा. नाशी समस्त पापासी भस्म महात्म्य आहे ऐसी शिवनिंदकू पापीसी न करी पुनितू परियसा. शिव द्रव्यपहारासी निंदा करी शिवभक्तांसी नवेश निष्कृती तयांसी पापा वेगळे नव्हे जाणा. रुद्राक्ष माळा ज्याचे गळा लाविला असे त्रिपुंड टिळा अन्य याती होईल केवळा तोही पूज्य देवलोकी. जितुके तीर्थभूमीवरी असती क्षेत्रे नानापरी स्थान केले पुण्यसरी भस्म लाविता परियसा. मंत्र असती कोटी सात पंचाक्षरादी विख्यात अनंत अगम्य असे मंत्र जपिले फळ भस्मांकिता. पूर्व जन्म सहस्राती सहस्र जन्म पुढे होती भस्म धारण पाप जाती बेचाळीस वंशाधिका. इह लोकी असेल सौख्य होय पुरुष शतायुष व्याधी न होय शरीरासी भस्म लाविता नरासी. अष्टैश्वर्य होय त्यासी दिव्य शरीर परियसी ज्ञान होय परियसी देहांती दया नरा. वैसोनी दिव्य विमानी दिव्य त्रिशत येऊनी सेवा करीत याणे गुणी घेऊनी जाती स्वर्गभुवनी. विद्याधर सिद्धजन गंधर्वादी देवगण इंद्रादी लोकपाल जाण समस्त वंदिती तयासी. अनंत काल तया स्थानी सुखे असती संतोषोणी मग जाये तेथुनी ब्रह्मलोकी शाश्वत. एक शतकल्पावरी राहती ब्रह्मलोकी स्त्री तेथुनी जाती वैकुंठपुरी विष्णुलोकी परियसा. ब्रह्मकल्पतिनीवरी राहती नर वैकुंठपुरी मग पावती कैलासपुरी अक्षय काळ तेथे राहे. शिव सायुज्य होय ज्यासी संदेह सोडून या मानसी लावा त्रिपुंड भक्तीसी सन सनत कुमार आदी सकळीक. वेदशास्त्रादी उपनिषादू सार पाहिले मी अवलोकितु चतुर्विध पुरुषार्थु भस्म धारणे होय जाना. ऐसे त्रिपुंड्र महिमान सांगितले ईश्वर विस्तारून लावावे तुम्ही सकळी जन सनत कुमारादी ऋषेश्वरा. सांगून सनत कुमारासी गेला ईश्वर कैलासासी. सनत कुमार महाऋषी गेला ब्रह्मलोकांसी. वामदेव महामुनी सांगितले ऐसे विस्तारणी ब्रह्म राक्षसु संतोषुणी नमन केले चरणांसी. वामदेव म्हणे राक्षसासी भस्मे महात्म्य आहे ऐसी. माझे अंग होता स्पर्शी ज्ञान तुझे प्रकाशले. ऐसे म्हणून संतोषी अभिमंत्रोणी भस्मासी देता झाला राक्षसासी वामदेव तिये वेळी. ब्रह्म राक्षसु तिये वेळी लाविला त्रिपुंड्र कपोळी. दिव्य देह झाला बळी तेजमूर्ती परियसा. दिव्य अवयव झाले त्यासी जैसे सूर्य संकाशी आनंद रूप झाले कैसी ब्रह्म राक्षसु तिये वेळी. नमन करुणी योगीसी गेले प्रदक्षिणा भक्तीसी विमान झाले तत्क्षणेसी सूर्य संकाश परियेसा. दिव्य विमानी बैसुनी गेला स्वर्ग तत्क्षणी वामदेव महामुनी दिले तया परलोक. वामदेव महादेव मनुष्य रूप दिसे स्वभाव प्रत्यक्ष जाणा तो शांभव भक्त हिंडे तारावया. त्रयमूर्तीचा अवतारू वामदेव तोची गुरु करावया जगद्गुरु हिंडत होता भूमीवरी. भस्मे महात्मा असे थोरू विशेष हस्तस्पर्श करू ब्रह्म राक्षसासी साधले परू उद्धार गती परियसा. समस्त मंत्र असती गुरु विणे साध्य नव्हती वेदशास्त्रे वाखाणीती नास्ती तत्व गुरोह परम. सूत म्हणे ऋषेश्वरासी भस्म महात्म्य आहे ऐसी गुरुहस्त आहे विशेषी तद्मातृची कारणे. याने परी त्रिविक्रमासी सांगती श्री गुरु विस्तारेसी त्रिविक्रम भारती हरुषी चरणावरी माथा ठेवी. नमन करुणी श्री गुरुसी निघाला आपल्या स्थानासी झाले ज्ञान समस्तासी श्री गुरुचे उपदेशी. याने पुरी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारुणी ऐकतो शिष्य नामकरणी भक्ती भावे करुणी. म्हणून सरस्वती गंगाधरू सांगे गुरुचरित्र विस्तारू भाव भक्ती ऐकतो नरू लाभी चारी पुरुषार्थू. ऐस इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे वामदेव राक्षस संदर्शन विभूती महिमा वर्णनोपदेश कृतम नाम एको न त्रिंशोध्याय प्रसंग एकोणतीस ग्रंथ संख्या चौतीसशे चौपन्न. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.